Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही भगवान श्रीकृष्णाची वाणी ऐकली पाहिजे, ते तुमचे जीवन बदलून टाकेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीकृष्ण म्हणतात, मी आळशी व्यक्ती कधीही होणार नाही. ज्या व्यक्तीला आयुष्यात आराम आवडतो त्याला कठोर परिश्रम करायला आवडत नाही, ती व्यक्ती कधी यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून जर तुम्हाला कोणतेही काम करायचे असेल तर आतापासून आळस सोडून द्या. तुम्ही कधीही तुमचे काम पुढे ढकलू नका, कारण ती व्यक्ती वेळेसाठी तयार नाही. ते महत्त्वाचे न मानल्याने तो अनावश्यकपणे दुःखी होतो आणि शेवटी त्याच्याकडे काहीही करण्यासारखं वेळच उरत नाही. कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात यशस्वी न होण्याचे मुख्य कारण म्हणजे स्वतःवरील अविश्वासाचा अभाव. फक्त मी फक्त ती व्यक्ती आयुष्यात यशस्वी होते ज्या व्यक्तीचा स्वतःवर विश्वास असतो. ज्याला स्वतःवर विश्वास नाही तो माणूस कधीही यशस्वी होऊ शकत नाही. एकदा दानवीर कर्णाने भगवान श्रीकृष्णाला त्याची दुर्दशा सांगितली आणि म्हटले, हे प्रभू, मी जन्माला आलो तेव्हा माझ्या आईने मला सोडून दिले. द्रोणाचार्य मला क्षत्रिय मानत नसल्याने मला शिक्षण देण्यात नकार दिला. यात माझा काय गुन्हा आहे? आणि द्रौपदीच्या स्वयंवरात मी महाराज कुटुंबाचा भाग नसल्यामुळे माझा अपमान झाला. उत्तरात श्रीकृष्ण म्हणाले, हे कर्ण, फक्त लक्ष दे. मी जन्माला आलो तेव्हा मी तुरुंगात होतो आणि माझा जन्म होताच माझा मृत्यू माझी वाट पाहत होता. त्या ज्या रात्री मी जन्माला आलो त्या रात्री मला माझ्या पालकांपासून वेगळे व्हावे लागले. जिथे पोहोचल्यानंतर मला माझ्याकडून आवश्यक असलेली सर्व काही करावे लागले. एका गुरु गरीब कुटुंबात मला माझ्या हाताने शेण उचलावे लागले. जेव्हा मी चालू शकत नव्हतो तेव्हा प्राणघातक हल्ले झाले. माझ्यावर वारंवार मला मारण्याचे प्रयत्न झाले. लहानपणी माझे शिक्षण झाले नाही, ना राजवाड्या ना गुरुकुल, मोठी सेना होती, पण तरीही माझे काका मला त्यांच्या सर्वात मोठा शत्रू मानत होते. माझे आयुष्यही माझे मामा मला सर्वात मोठे शत्रू मानत होते. माझे आयुष्यही अनेक आव्हानांपासून आव्हानांमधून गेले आहे. आयुष्यात तुम्हाला किती मो वेळा अपमान सहन करावा लागतो हे महत्त्वाचे नाही, तर तुम्ही तो अपमान स्वीकारला पाहिजे हे महत्त्वाचे आहे. तुम्ही कसे उत्तर देत आहात, तुमच्याकडे ज्ञान आहे जे तुम्ही वापरू शकता आणि या सर्व आव्हानानंतर मात करून पुढे जा कसे जाता. जेव्हा तुम्ही काही पुस्तकांमधूनच शिकू शकत नाही तेव्हा ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तुम्ही काही वाईट लोकांकडूनही खूप काही शिकू शकता. चूक फक्त कठोर परिश्रम करणाऱ्याकडूनच होते. नालायक व्यक्तीच्या आयुष्यात इतरांमध्ये वाईट शोधण्यातच ती संपते. गरज संपल्यावर माणसाचा आदर संपत नाही, मग आदर संपतो तेव्हा बोला, शिका. आयुष्यभर ऐकावे लागते. माझ्यात काहीही चूक नाही आहे. जग शत्रूसारखे आहे. आपले वर्तन आणि शब्दच लोकांना मित्र आणि शत्रू बनवतात. जो माणूस सतत दुःखाने रडतो त्याच्या दारावर उभा असलेला आनंद बाहेरून परत जातो.
ज्याच्याकडे आशा असते तो जीवनाच्या प्रत्येक परीक्षेत उत्तीर्ण होतो. प्रत्येकजण स्वतःचा नसतो आणि हेच सत्य आहे. किती विचित्र आहे, या काळातील लोक खेळणी सोडून भावनांशी खेळतात. महान मन कल्पनांवर चर्चा करतात, सरासरी मन घटनांवर चर्चा करतात आणि लहान मन लोकांवर चर्चा करतात. या पाच ठिकाणी नेहमी शांत राहिले पाहिजे. पहिले, जिथे तुमच्या शब्दांना किंमत नाही तिथे शांत राहा. दुसरे, जिथे बोलल्यानंतर तुम्हाला पश्चाताप करावा लागत नाही तिथे. जिथे जर तुमचे बोलणं एखाद्याचे मन दुखावते. आणि चौथे, जर तुम्हाला राग आला असेल, कारण रागात व्यक्ती कितीही विचार न करता काहीही बोलतो. आणि पाचवे, जिथे तुमचे ऐकणारे कोणीच नसते. जर एखाद्याचे दुःख पाहून तुम्हालाही वेदना होत असतील तर समजून द्या की देव तुमच्या आत्म्यात राहतो. फक्त शांती शोधा. गरजा कधीच पूर्ण होत नाही. आयुष्यातील सर्व लढाई इच्छांबद्दल असते. ना कुणाला दुःख हवे असते, ना कोणाला कमी गरज असते. ज्याचे हेतू नेहमी स्पष्ट असतात, कधीकधी लोक त्यांच्या विरोधात असतात. जर कोणी तुमच्यावर कंटाळलं असेल तर त्याला सोडून द्या, कारण असे ओझे बनण्यापेक्षा आठवणी बनणे चांगले. खोटे बोलणे जास्त काळ टिकत नाही. फक्त एकच सत्य आहे जे शेवटपर्यंत तुम्हाला साथ देते. एखाद्या व्यक्तीच्या वर्तमानाकडे पाहून त्याच्या भविष्याची थट्टा करू नका, कारण वेळेत इतकी शक्ती असते की हळूहळू काळोशाचे हिरांमध्ये रूपांतर करते. जेव्हा वेळ ठरवते तेव्हा साक्षीदार असतात. सर्व मानवी काम पूर्ण करणाऱ्या शब्दांची गरज नाही. मी ते उद्या करेन. जास्त बोलणे आणि जास्त गप्प राहणे चांगले नाही. ज्याप्रमाणे जास्त पाऊस पडणे चांगले नाही, तसेच जास्त सूर्यप्रकाश देखील चांगले नाही. अशा प्रकारे जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून जय श्रीकृष्ण अशी कमेंट नक्की करा. आणि हाच व्हिडिओ दुसऱ्यांना तुम्ही शेअर करू शकता, तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना. धन्यवाद.